पंजाबकडून नांदेडला जात असताना इनोव्हाची ट्रकला धडक बसून झालेल्या अपघातात चार भाविकांचा जागीच मृत्यू झालाय. यवतमाळ जिल्ह्यातील कळंब येथे ही घटना घडली असून यात एक जण गंभीर जखमी आहे. त्याच्यावर यवतमाळ शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. त्याची देखील प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळतीये. पंजाबमधून नांदेड येथे काही भाविक गुरुद्वारा दर्शनाकरिता इनोव्हा या गाडीनं निघाले. नागपूर तुळजापूर या महामार्गावर कळंबजवळ या इनोव्हाची ट्रकला धडक बसली. सकाळच्या सुमारास हा अपघात झाला असून अपघात इतका भीषण होता की इनोव्हा गाडी ट्रकच्या मागच्या भागात जाऊन अडकून पडली आणि सुरक्षेच्या दृष्टीनं लावलेल्या एअरबॅग्सच्या देखील चिंधड्या उडाल्या. कळंब पोलीस स्थानकाच्या निरीक्षक दीपमाला भेंडे यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. या घटनेत दोन पुरुष आणि दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला, तर मदतीसाठी गावकरी पुढे सरसावले होते. इनोव्हा कारमधील एकाची प्रकृती चिंताजनक असून त्याच्यावर यवतमाळ शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. घटनेची माहिती मिळताच सहकारी घटनास्थळी पोहोचले आणि तात्काळ मदत कार्य सुरू केलं. हे भाविक पंजाबमधून आले. ट्रक आणि इनोव्हा कार या एकाच दिशेनं यवतमाळकडे चालल्या होत्या. दोन्ही गाड्या एकाच दिशेनं चालत होत्या. इनोव्हा कारने ट्रकला मागून धडक दिली. रात्रभर प्रवास केल्याने ड्रायव्हरला झोप लागली असल्याची दाट शक्यता आहे. या प्रकरणाचा पुढील तपास करत असून स्वतः घटनास्थळी भेट द्यायला जात असल्याचं यवतमाळचे पोलीस अधीक्षक डॉक्टर पवन बनसोड यांनी सांगितलं. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Yavatmal.